नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर कालच्या तुम्हाला अंदाजामध्ये सांगितलं होतं की तुम्हाला गोदावरीचं पाणी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता हे पाणी गोदावरी, आणि पाणी हे रात्री इथपर्यंत येऊन गेलेलं आहे, हे घाटावर इथपर्यंत, म्हणजे पाणी थोडं उतरायला लागले. जवळपास पाणी हे खूप मोठं पाणी आहे. आणि अजून पावसाचं जर पाहि पाऊस जर पाहिलं तर पाऊस हा मराठवाड्याच्या म्हणजे एकंदर पाहिलं तर पाऊस महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडलेला, हा जो पाऊस पडलेला आहे या तीन दोन तीन दिवसामध्ये म्हणजेच सत्तावीस तारखेपासून. तर नांदेडला अतिवृष्टीचा, नांदेड हा पूर्ण नांदेडमध्ये शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं गेले नांदेडमध्ये. पण इकडे जे वरचा भाग आहे त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, गोदावरी किनारपट्टा या भागामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस साधारण म्हणायचं साधारण काही ठिकाणी जास्त, त्यामुळे थोडे पाण्याची जास्त आवक वाढलेली नाही की जे धोक्याच्या वरी, ही चांगली गोष्ट चांगली आहे. पण आता पुढचा हवामान अंदाज, तर पुढे आज तीस ऑगस्ट तीस ऑगस्टला सुद्धा मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पण पावसाची शक्यता आहे. पण पाऊस एकंदर पाहिलं तर मराठवाड्याचा सुद्धा आज कमी झालेला आहे. मराठवाड्याचा पाऊस आज उत्तर बऱ्याच बीडमध्ये सुद्धा आज पाऊस पावसाची शक्यता आहे, परभणीमध्ये पण. पण एकंदर पावसाचं प पाहता जर पाऊस फक्त पावसाचं स्वरूप जे आहे कमी आहे, आज जास्त स्वरूपामध्ये राहणार नाही. पंधरा वीस मिनिटाचा पाऊस पडणार आहे. आणि नाशिक विभागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस दिसून येईल. नाशिक विभागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये, नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये. आणि एकंदर जर पाहिलं तर लातूरला अतिवृष्टी झालेली होती. ला लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली या जिल्ह्याला मात्र अत्यंत प पाऊसमान कमी होईल. तिथलच्या शेतकऱ्यांसाठी व तिथलच्या साठी अत्यंत चांगली आनंदाची बातमी. आता पुढचा पाऊस हा परत अजून चार तारखेपासून सुरू होणार आहे. चार सप्टेंबरपासून परत अजून पाऊस येणार आहे आणि तो पाऊस मात्र अजून पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भ, अमरावती विभाग आणि नाशिक विभागामध्ये एकंदर पाहिलं आणि कोकण किनारपट्टीमध्ये. आणि माजलगाव धरण पहा, माजलगाव धरण तुम्हाला मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की माजलगाव धरण म्हणजे पंधरा वीस दिवसापूर्वी ज्यावेळेस माजलगाव धरण हे पन्नास टक्केही नव्हतं त्यावेळेस सांगितलं होतं की माजलगाव धरण भरणार आहे. तर माजलगाव धरण पाणी रात्रीच माजलगाव धरणाचे सोडलेलं आहे. तुम्ही तुम्हाला बातमीसुद्धा आलेली असेल की माजलगाव धरण सोडलं, पाणी सोडलं म्हणजे माजलगाव धरण भरलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की माग मागंही पाणी सोडणार आहेत माजलगाव धरणाचं. आणि त्याच्या अगोदर डिसेंबरमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की माजलगाव धरण, पैठण धरण, मांजरा धरण, त्याचबरोबर दुधना धरण, पूर्णा धरण हे धरण मराठवाड्यातील एकंदर सर्व प्रकल्प छोटे असतील मोठे असतील सर्व भरणार आहेत. अगदी आता माजलगाव राहिलं होतं शेवटला, तर माजलगावसुद्धा ते भरलेलं आहे पहा. तर हे झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.